Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये खूप दिवसांनंतर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण कैरीचसरबत बनवणार आहोत, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने व सोबतच साखर आंबा तो देखील बनवणार आहोत. परंतु हा साखर आंबा आपण खूप कमी साखर वापरून बनवलेला आहे. त्यासाठी काही ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा व रेसिपीचा आनंद नक्की घ्या. एकदा ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. साखर आंबा किंवा गुळांबा बनवण्यासाठी भरपूर प्रमाणात साखर किंवा गूळ वापरावा लागतो, परंतु आज आपण अशी साधी सोपी ट्रिक्स वापरणार आहोत. त्यामध्ये अगदी 2 वाटी साखरमध्येच मी हा साखर आंबा बनवलेला आहे. यासाठी म्हणजेच हा साखर आंबा बनवण्यासाठी मी ते साधारण 7 ते 8 कैऱ्या मध्यम आकाराच्या निवडून घेतलेल्या आहेत. साखर आंबा बनवण्यासाठी तुम्ही शक्यतो कमी आंबट असलेल्या कैऱ्यांची निवड करावी, त्यामुळे साखर किंवा गूळ याचं प्रमाण कमी वापरावं लागतं. आपण इथे घेतलेल्या कैऱ्या छान त्याची देठं कापून घेणार आहोत. या देठं कापून घेतल्यानंतर आपण कैऱ्यांची सालं देखील काढून घेणार आहोत. जर तुम्हाला साखर आंबा किंवा गुळ आंबा बनवताना जर तो थोडा आंबट बनवायचा असेल तर तुम्ही इथे कैरीची निवड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, परंतु इथे मी कमी आंबट असलेल्या कैऱ्यांची निवड केलेली आहे. त्यामुळे साखर किंवा गूळ खूप कमी प्रमाणात वापरून आपला हा साखर आंबा फार जास्त चविष्ट व तोही कमी साखरेमध्ये तयार होणार आहे. या पद्धतीने मी सर्व कैरीचे साल काढून घेतलेले आहेत. या शेतातल्या कैऱ्या होत्या, काढताना त्या खाली पडल्या होत्या तर त्याला मार देखील लागलेला आहे. तर मी कैरीला ज्या ठिकाणी मार लागलेला आहे तो भाग देखील चाकूने कापून काढून टाकणार आहेत. तब्बल 1 महिन्यानंतर तुमची भेट माझ्यासोबत होत आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून पुन्हा स्वागत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कैऱ्यांची सर्व सालं काढून घेतलेली आहेत. आता तुम्ही या कैऱ्यांचे साखर आंबा बनवताना त्याचे तुकडे देखील करून घेतले तरी देखील चालेल, परंतु पटकन शिजण्यासाठी मी इथे कैरी किसून घेत आहेत. जर तुमच्याकडे जाड किसणी असेल, ज्याने जाड किस तयार होत असेल ती किसणी वापरली तरी देखील चालेल. या पद्धतीने मी सर्वच कैऱ्या छान अशा किसून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कैऱ्यांचा किस पटकन असा बनला जातो व त्याने साखर आंबा खूप पटकन शिजला जातो. तुम्हाला जर या कैऱ्यांचे तुकडे करता येत असतील किंवा काप करता येत असेल तर तुम्ही ते देखील केले तरी देखील चालेल. तो देखील साखर आंबा दिसण्यासाठी फार छान दिसला जातो. तुम्ही बघू शकता भरपूर असा कैऱ्यांचा किस छान तयार झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, एका कापडाच्या मदतीने किंवा याच पद्धतीने हाताने मी या कैऱ्यांचा जो किस आहे त्यातनं त्याचा जो रस आहे तो पिळून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही एका कापडाच्या मदतीने देखील हे काम करू शकता. कैऱ्यांचा हा रस काढल्यामुळे आपल्याला साखर आंबा बनवताना खूप जास्त साखर किंवा गूळ आंबा बनवताना खूप जास्त गूळ वापरावा लागत नाही, त्यामुळे कमी साखर किंवा कमी गुळातच आपली ही रेसिपी परफेक्ट बनली जाते व कैरीमध्ये असलेला जोही गुणधर्म आहे तो देखील टिकून राहतो. म्हणजेच काय, तर जर खूप जास्त आंबट कैऱ्या जर तुम्ही निवडत असाल साखर आंबा करण्यासाठी तर तुम्ही या पद्धतीने त्याचा जो रस आहे तो काढून जर घेतला तर साखर आंबा किंवा गुळांबा पटकन शिजला जातो. शिवाय त्यासाठी साखर किंवा गूळ कमी देखील लागतो. आता आपण काय करूया, हा जो निघालेला रस आहे कैऱ्यांचा पिळून काढलेला त्याचा आपण सरबत बनवणार आहोत अगदी पटकन. व हा रस तुम्ही फ्रीजरमध्ये जर ठेवला तर अगदी 7 ते 8 दिवस आरामात टिकतो. इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, तुम्हाला याच ज्यूसचा म्हणजेच कैरीच्या रसाचा छान असं सरबत बनवून दाखवणार आहेत. त्यासाठी माठातलं छान असं ग्लासभर मी पाणी घेतलेलं आहे. एका रिकाम्या ग्लासमध्ये सुरुवातीला चिमूटभर मी काळं मीठ घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण माठातलं थंडगार असं पाणी घालून घेऊया. आपल्याला जितकं आंबट तुम्हाला हे सरबत बनवायचं आहे तुमच्या आवडीनुसार जो कैरीचा ज्यूस आहे तो आपण चमच्याने या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी 2 चमचे कैरीचा ज्यूस जो पिळून काढलेला आहे तो मी इथे या पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे व साधारण 2 चमचे साखर मी यामध्ये घालून घेत आहे. तुम्ही यामध्ये गूळ घातलं तरी देखील चालेल. इन्स्टंट आपलं कैरीचं सरबत तयार असणार आहे. आणि या सरबताची जर चव मैत्रिणींनो जर तुम्ही याआधी जर घेतलेली असेल तर तुम्हाला हे नक्की आवडेल व जर तुम्हाला याची टेस्ट करायची असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. साखर आंबा बनवताना कैरी छान पिळून घ्या व निघालेल्या रसामध्ये तुम्ही सरबत बनवा. आणि हो, हे सरबत आरामात टिकतं, मस्त 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये राहतं. तुम्ही नुसतं ज्यूस जरी कैरीचा फ्रीजरमध्ये ठेवला व हवा तेव्हा तुम्ही त्याचं सरबत बनवू शकता. टेस्टी असे हे सरबत मस्त आपलं तयार झालेलं आहे. आता आपण साखर आंबा बनवण्याची पुढील कृती करूया. त्यासाठी मी इथे जो कैरीचा किस तयार झालेला आहे तो एका वाटीने मोजून घेत आहे. तुम्ही बघू शकता एका वाटीने मी हा सर्व किस मोजून घेतला आहे, तर साधारण 4 वाटी कैरीचा किस निघालेला आहे. याच वाटीने मी आता गोडीचं प्रमाण म्हणजेच साखर वापरणार आहे. 4 वाटी कैरीच्या किसासाठी मी इथे 2 ते 2.5 वाटी साखर वापरलेली आहे. एरवी जर तुम्ही कैरी जर पिळून जर घेतली नाही तर याच ठिकाणी तुम्हाला 4 ते 4.5 वाटी साखर इतकी प्रमाण साखरेचं लागू शकतं. किसलेली कैरी आपण छान पिळून घेतली, त्यामुळे आपल्याला इथे साखरेचं प्रमाण फार कमी म्हणजेच अर्ध्याच प्रमाणात आपण इथे साखर वापरलेली आहे. तुम्ही बघू शकता साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे सुरुवातीला. त्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे जे छोटे म्हणजेच पोहे खाण्याचे जे छोटे चमचे आहेत तितकं मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे साखरमध्ये. व आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया. मध्यम गॅस चालू करून घेतलाय. साखर खाली लागणार नाही, करपणार नाही याची काळजी घेऊन चमच्याने हे मिश्रण सतत ढवळत राहणार आहोत व आपण साखर सुरुवातीला अगदी थोडीशी विरघळून घेणार आहोत.
साखर थोडीशी सुरुवातीला विरघळल्यामुळे कैरीचा किस साखरेमध्ये पटकन मिक्स केला जातो, त्यामुळे मिश्रण खाली लागलं जात नाही. सहज हे दोन्हीही पदार्थ एकजीव होतात, म्हणून आपण सुरुवातीला साखर हलकीशी थोडीशी विरघळून घ्यायची आहे. या पद्धतीने बनवलेला साखर आंबा तुम्हाला चवीला फारच छान लागणार आहे, म्हणजेच आवडणार इतकी खात्री नक्की व खूप जास्त दिवस देखील हा साखर आंबा आरामात टिकतो. मस्त आपण आता साखर व कैरीचा जोही किस आहे तो आता एकजीव करून घेऊया. मिश्रण खाली करपणार नाही याची काळजी घेणार आहोत. इथे सध्या मी मंद गॅस चालू करून घेतलेला आहे. मध्ये मध्ये तुम्हाला आवश्यक असेल त्यावेळी तुम्ही गॅसची फ्लेम कमी जास्त करू शकता, तितकी काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण हळूहळू पद्धतीने मस्त असं एकजीव करून घ्यायचं. त्यामुळे काय होईल, सर्वच जो कैरीचा किस आहे तो पटकन मिक्स होणार आहे साखरेमध्ये. कैरीचे जर काप केले तर तो साखर आंबा बनवण्यासाठी थोडा वेळ तुम्हाला जास्त लागू शकतो. जर तुम्हाला कमी वेळेत साखर आंबा बनवायचा असेल तर कैरी किसून घेणं हा एक उत्तम पर्याय आहे. मस्त या पद्धतीने आता आपण सर्व हे जेही साखरेचं प्रमाण किंवा कैरीचं जेही मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, मध्यम किंवा मंद गॅसवर आपल्याला छान असं मस्त साखर पूर्ण तुम्ही बघू शकता विरघळलेली आहे. हे मिश्रण सुरुवातीला पातळ होतं, ते हे मिश्रण आपल्याला पूर्ण घट्ट होईपर्यंत मस्त हा पदार्थ छान असा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी चिमूटभर तुम्ही इथे काळं मीठ देखील घालू शकता, त्यामुळे आपल्या या साखर आंब्याची जी चव आहे ती फार अप्रतिम लागते. शिवाय मी इथे 2 ते 3 वेलच्या छान अशा कुटून टाकलेल्या आहेत. टरफलासहित एक दोनच वेलची जरी टाकली तरीही आपल्या या साखर आंब्याची चव अप्रतिम लागते, चवीमध्ये छान मस्त वाढ होते. जर तुम्हाला वेलची टाकायची नसेल तर नाही टाकली तरी देखील चालेल. अगदी 10 मिनिटातच माझा हा साखर आंबा बनवून तयार झालेला आहे. अजून आपल्याला छान असा आटवून घ्यायचा आहे. साखरेचं जेही पाणी आहे ना ते आपल्याला छान मस्त आटवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला हा साखर आंबा दिसायलाही देखील छान दिसणार आहे व जास्त दिवस टिकण्यास देखील मदत होणार आहे. यामुळे ही काळजी घ्यायची आहे. साखर आंबा बनवताना मिश्रण घट्ट होऊ देईपर्यंत गॅस आपल्याला बंद करायचा नाही व मध्ये मध्ये चमच्याने मिश्रण आपल्याला ढवळत देखील राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे 2च वेलची घेतलेल्या आहेत व त्या छान टरफलासहित मस्त अशा कुटून घेतल्या आहेत व त्या देखील यामध्ये टाकून घेतल्या आहेत. चिमूटभर काळं मीठ देखील मी यामध्ये घालून घेणार आहे. तसेच सुगंधासाठी साखर आंबा तयार झाल्यानंतर मी यामध्ये छोटासा तुकडा दालचिनीचा तसेच 2 लवंगा व 1-2 मिरे मी यामध्ये अख्खे घालून घेणार आहेत.
या मसाल्यांमुळे आपला हा साखर आंबा आहे तो जास्त वेळ टिकण्यास मदत होते. शिवाय आपण ज्याही काचेच्या बरणीत हा किंवा एखाद्या डब्यात आपण जर हा साखर आंबा जर ठेवला आणि जर आपण जेव्हाही खाण्यासाठी डब्बा उघडू ना त्यावेळी त्याचा सुगंध अप्रतिम येतो. तुम्हाला हवे असल्यास हे मसाले नक्की टाका आणि जर तुम्हाला याचा सेंट किंवा याचा सुगंध किंवा चव आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी देखील चालेल. इथे मी चिमूटभर काळं मीठ घालून घेतलेलं आहे. मस्त आपण हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घेणार आहोत. साखरेचं विरघळलेलं जेही प्रमाण होतं किंवा जेही मिश्रण होतं बऱ्याच प्रमाणात आटलेलं आहे. अजून आपण 1-2 मिनिट गॅस मस्त फुल करून घेणार आहोत व आपण हा साखर आंबा छान मस्त आटवून घेणार आहोत. पूर्ण 10 ते 12 मिनिटात माझा हा साखर आंबा अगदी चविष्ट असा छान तयार झालेला आहे व तितकाच सुंदर असा तो शिजला देखील आहे. तुम्ही रंग बघू शकता आपल्या साखर आंब्याचा खूप सुंदर आलेला आहे. मैत्रिणींनो, कैरी किसल्यानंतर तुम्ही जेव्हा ती पिळून घ्याल ना त्यावेळी नक्की तुम्ही त्याचं सरबत बनवून बघा. तुम्हाला लिंबू सरबतापेक्षा देखील जास्त त्याची टेस्ट आवडेल इतकं तर नक्की. एकदा हा एक्सपिरियन्स, हा अनुभव नक्की तुम्ही ट्राय करून बघा व मला कमेंट करायला नक्की विसरू नका. आपण दालचिनीचा एक छोटासा तुकडा, 1-2 लवंग व 1-2 मिरे यामध्ये घालून घेतलेले आहेत. साखरेचं सर्व मिश्रण मस्त आपण घट्ट झालेलं आहे. आपला साखर आंबा रेडी झालेला आहे. गॅस आता आपण बंद करूया व साधारण हा साखर आंबा पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला बरणीत किंवा डब्यात भरायचा नाही, इतकं लक्षात ठेवायचं. आपण आता गॅस बंद करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर आपला साखर आंबा तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर आपला साखर आंबा किती सुंदर तयार झालेला आहे. याला आपण मुरंबा देखील म्हणू शकतो. गूळ वापरला, साखरेऐवजी गूळ वापरला की तो होतो गुळांबा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवर्जून एकदा कैरीचसरबत नक्की बनवून बघा. आणि हो, कमेंट करायला विसरू नका, शेअर देखील करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि भरपूर दिवसांनंतर तुमच्यासोबत झालेली आपली ही भेट खूप छान असेल. थंड झालेला साखर आंबा आपण एका काचेच्या बरणीत किंवा एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून मस्त फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. खाण्या अगोदर 5-10 मिनिट आधी फ्रीजमधून काढून बाहेर ठेवायचा डब्बा व त्यानंतर खायचा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.